आप सभी का स्वागत है निर्णय प्रतीक न्यूज चैनल पर अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके नेमकं काय सांगायला आता आजच्या संशोधनाच्या विषयी मी शास्त्रज्ञ डॉक्टर सिद्धार्थ एम दोनवे सिद्धार्थ हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर नांदेड महाराष्ट्र इंडिया सिद्धार्थ हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर अतिशय कायद्यामध्ये पब्लिश केलेलं आहे फॉर दी पब्लिक बेनिफिट व्हेरी लिगलाइज आणि संशोधन जा है कि है। भेग भेग आ, जे आहे की मी अनेक वर्षापासून या सायन्समध्ये काम करत आहे वेगवेगळ्या रोगामध्ये याच्यामध्ये जे रिसर्च जो आहे जो जो विषय आहे की बुद्धिजम आणि सायन्स याचं जे कनेक्शन आहे संशोधन जे आहे की कोणताही रोग असतो त्या रोगाला त्याचं कारण असते आणि बुद्धिझमची आवश्यकता का आहे सायन्सला कारण जे जसं उदाहरणार्थ रोग आहे जे रोग होतात ते पहिला जो कन्सेप्ट आहे बुद्धिझमचा पालीमधला जो कन्सेप्ट आहे मनोपभंगमा धम्मा याला सायन्सचं कसं कोऑर्डिनेशन आहे आणि जसं होमिओपॅथिकचे जे जनक आहेत डॉक्टर सायमल हॅनिमन आहेत आणि त्यांचं म्हणणं कसं आहे माइंड येविला आहे आणि लॉर्ड बेक्कॉन आहे रेफरन्सिंग सायंटिस्ट होमिओपॅथीचे आणि अरिस्टॉटल आहेत रेफरन्सिंग सायंटिस्ट आहेत तर हे मूळ जे कारण आहे ह्या ग्रेटेस्ट सायंटिस्ट अरिस्टॉटल ग्रेट लॉर्ड बेक्कॉन सर आणि ग्रेटेस्ट ग्रेटेस्ट डॉक्टर ग्रेट सायमल हॅनिमन हे हे करेक्शन का आहे की लोकांचं जे कल्याण आहे की बुद्धिजम हे कसं आहे की माइंड आणि मॅटर माइंड आणि मॅटर जे आहे आपलं माइंड आणि मॅटर याचं जे कोरलेशन आहे त्याला इंग्लिशमध्ये कॉन्शियसनेस म्हणतो आपण कॉन्शियसनेस त्याचं कोरलेशन जर केलं आपण कॉन्शियसनेस कोरलेशन कुठं जातं आहे की त्याचं कॉन्शियसनेस कोरलेशन मॉलिक्युलर बायोलॉजीमध्ये जात म्हणजे संशोधनाचा जो पार्ट असतो थेरॉटिकल कन्सेप्ट जो असतो काय असतो की ग्रेटेस्ट सायंटिस्ट ग्रेट इर्विन सॉल्डिंजर त्यांचं जे बुक आहे त्याच्यामध्ये काय आहे न्यू सायन्स ऑफ मॉलिक्युलर बायोलॉजी त्यांनी रेफरन्स काय दिलेला आहे की विजडम आपण पाली भाषेमध्ये पैया म्हणतो पैया विजडम म्हणजे पाली भाषेमध्ये पैया महा पैया, धम्मा म्हणजे जे सायन्स जे आहे आपलं जे इंटरकोरलेशन इंटरकोरलेशन जे आहे आपलं माइंड मॅटर कॉन्शियसनेस आणि सायन्सच्या भाषेमध्ये अवयवाचे रोग डी एन एचे रोग जीन्सचे रोग याला जे कोरलेशन जे काढलेलं आहे की जे ग्रेट सायंटिस्ट आहेत त्यांचा जर आपण रेफरन्स घेतला त्यांचे जर सायटेशन्स घेतले इकडे मेटाफिजिकल सायन्स म्हटलं तर पालीमध्ये डिपेंडंट ओरिजिनेशन म्हणतो आपण पालीमध्ये पटिच्च समुद्रपाद गंभीर होती हे का सांगायचं आहे की जगामध्ये दुःख आहे आणि दुःखी कोणी राहू नये बुद्धाचा कन्सेप्ट कसा आहे वैशालीला जी महामारी आली होती दोन हजार सहाशे वर्षापूर्वी जी महामारी आली होती त्या महामारीमध्ये मा ग्रेटेस्ट सुप्रीम सायंटिस्ट बुद्धा त्यांनी इन्व्हेंट केलं काय इन्व्हेंट केलं त्यांनी थेरॉटिकल बेस त्याला थेरी प्रॅक्टिकल एक्सप त्या काळी की जो प्रयोग असायचा प्रयोग असायचा मेडिटेशनचा असायचा काळी वेगवेगळे वर्क का असायचे रतनसुतांमध्ये पाहायला मिळते आपल्याला त्रिपिटकमध्ये पाहायला मिळत आहे हे पूर्ण जे इव्होल्युशन ऑफ द डिसीज रोगाची उत्क्रांती कुठं आहे मनामध्ये आहे रोगाची उत्क्रांती सायंट सायंटिस्ट फायंडिंग्स काय आहेत आजकाल इरविन सॉल्टर ग्रेटेस्ट थेरी काय ग्रेटेस्ट थेरी आहे मॉलिक्युलर बायोलॉजी न्यू सायन्स ऑफ मॉलिक्युलर बायोलॉजी क्रोमोजम आहे मेडिकल लँग्वेजमध्ये आम्ही डी एन ए म्हणतो आर एन ए म्हणतो जीन्स म्हणतो ह्या मॉलिक्युलर बायोलॉजी फार अतिशय अनमोल आहे का कारण जेव्हा अनेक रोगी हे रोगाने त्रस्त आहेत आज जगामध्ये कारण त्याला का गरज आहे बुद्धिझम अँड सायन्सची का गरज आहे की सायन्सिल्युशन ग्रेट आहे का ग्रेट आहे की जेव्हा माइंड आणि मॅटर कॉन्शियसनेसचे जेव्हा आपण अनालिसिस करतो त्याचा सहसंबंध कुठे जातो डी एन एशी जातो आर एन एशी जातो जी एन जातो ही मेडिकल भाषा आहे कारण जगाला आज सुख शांतीची गरज आहे आणि जागतिक सुख शांतीसाठी बुद्धाचं योगदान जागतिक लेवलला सुख शांतीचं महान आहे आणि बुद्धाचे अनेक विषय आहेत बुद्ध फक्त आपल्याला सुख शांतीसाठी मिळतात पण बुद्ध हे अनेक विषयाचे महामानव ग्रेटेस्ट सायंटिस्ट असे त्रिपीटकमध्ये आढळून येतात त्रिपिटक अभिधम्म हे बेसिक तथागताचं नॉलेज आहे सुत्तपटक आहे हे का सांगावं जगाला आज हॅपीनेसची गरज आहे जगत्रस्त आहे दुःखामध्ये आहे रोगाचं दुःख वेगळं आहे आणि मनाला सुख शांतीसाठीचं दुःख वेगळं आहे आज जगामध्ये दुःख नसूनही सगळ्यांना वाटतंय पण दुःखी राहू नये यासाठी बुद्धाची थेरी आहे काय बुद्धाची थेरी आहे बुद्धाने इन्व्हेंट केली की जगातील मानवजात स्त्रीता सुखी होण्यासाठी एकच मार्ग आहे काय आहे थेराटिकल मार्ग आहे डिपेंडंट ओरिजिनेशन हे आसवा खैया धम्मा होती जेव्हा आपण डी एन ए आर एन ए जीन्स जेव्हा आपण अनालायसिस करतो स्टडी करतो एन्झाईम म्हणतो आम्ही एन्झाईम इन सायन्समध्ये आणि पालीमध्ये आसवा खम्मा जे परमाणू जे सबाटॉमिक लेवल जीन्सची स्टडी असते डी एन एची स्टडी असते इलेक्ट्रोफोरसिस जे टेस्ट असतात बिफोर आफ्टर फॉर दी जेनेटिक टेस्ट असतात ह्या फार इम्पॉर्टंट रोगामध्ये असतात आणि त्याचा बेसिक फाउंडेशन जर आम्ही जर बघितलं तर बुद्ध हे सुप्रीम सायन्स सायंटिस्ट आहे कारण जगाला जगाला देण आहे आपल्या भारत देशाची बुद्ध हाची जगाला खूप देण आहे म्हणून जे संशोधन असतात त्या संशोधनाचा जगाला फायदा व्हावा पब्लिकचा बेनिफिट व्हावा हा माझा केवळ उद्देश आहे लोककल्याणकारी उद्देश आहे त्यासाठी हे मी बुद्धिजमान सायन्स याचा लोकांना मी थेरीही प्रसिद्ध केलेली आहे तर तुम्ही बोलताना म्हटले हॅप्पी राहून हॅप्पी राहण्यासाठी काय करी राहण्यासाठी हॅपी का राहत नाही त्याचं कारण बघितलं पाहिजे आपल्या मनामध्ये कंटिन्यू आपण राग द्वेष मोह असतात आपण का हॅपी राहत नाही आपल्या दुःखाचं कारण जसं रोगाचं कारण आसवा आलं सायन्समध्ये एन्झाईम आलं आणि आपल्या दुःखाचं कारण आसवा आलं मेडिकल हो, हे मेडिकल सायन्स पण हॅपी राहण्यासाठी जर राग द्वेष मोह हे मूळ जर आपण कमी केलं ध्यानाद्वारे चिंतनाद्वारे तर इंटरनल माइंड जेव्हा आपल्या मनाचे दोन भाग आहेत तेव्हा इंटरनल माइंड चे चेंज होईल तर ऑटोमॅटिक मनामध्ये सुख शांती निर्माण होईल त्याला सुख म्हणतो आपण सुख तयार होईल आणि दस्यंतो पालीमध्ये दस्यंत म्हणतात कारण बुद्धांनी सायंटिफिक वे सांगितलेला आहे विज्ञानवादी विचार सांगितलेला की बदल ले जग बदलण्याची एक गुरु किल्ली काय सांगितली की माइंड जेव्हा बदलल्या जात आहे तेव्हा जग बदलत आहे म्हणून हॅपीनेस जे आहे आपल्या मनात आहे आणि मनात हॅपीनेस जागल्यानंतर आपण बी सुखी राहतो आणि समोरचं व्यक्ती पण सुखी राहते आपण सुखी तर जग सुखी असं म्हणतो आपण तर हॅपीनेस हे आपल्या जवळ आहे नंतर आपण शेअर केल्यानंतर दुसऱ्याला पण मिळते आणि दुसऱ्यामध्ये पण हॅपीनेस बघू शकतो आपण सर जगातले शास्त्रज्ञ कशाबद्दल काम करतात आणि आपली आणि त्यांची पद्धत कशी का साम्य आहे ने काय नेमकं सांगतात या विषया शास्त्रज्ञ अलग अलग विषयाचे असतात फिजिक्सच्या असतात केमिस्ट्री असतात बायोलॉजी असतात अनेक विषयाच्या अनेक शास्त्रज्ञ असतात मेडिकल सायन्सचा जर विचार केला तर शास्त्रज्ञ जसं इरविन सोडणीं जर ग्रिटेश सायंटिस्ट सांगितले थेरोटिकल जे तुम्हाला मल्लिकलाल बायोलॉजी सांगितली की आज प्रत्येक सायन्समध्ये जर विचार केला अनेक शास्त्रज्ञाचा तर प्रत्येकाचा केंद्रबिंदू आहे जग कसं सुखी राहील आणि जगाला सुख कसं मिळेल प्रत्येकाने आपापल्या आप महान मां थेरी मांडलेल्या आहेत पण सगळ्यांच्या थेरीना सन्मान आहे रिस्पेक्ट आहे पण बुद्ध जर त्या थेरीबरोबर आपण कोरलेट केले बुद्धाची थेरी जर कोरलेट केली तर जास्तीत जास्त जीवन प्रवास जीवन जग विश्व समजण्यासाठी बुद्धाचं ज्ञान फार अनमोल आहे आणि जीवन समजण्यासाठी विश्व समजण्यासाठी कुठल्याही शास्त्रज्ञाला कुठल्याही विषयासाठी ते कारणीभूत आहे आणि अनमोल खजिना आहे बुद्धाचा तर बुद्धाचं तत्वज्ञान जे आहे भारतामध्ये म्हणत का बुद्धिजमचे ज्ञान जे आहे ते प्रत्येक ठिकाणी आहे त्याच्यामध्ये स्वीकार जो आहे बुद्धाचा जो स्वीकार आहे की काळाची गरज आहे कारण प्रत्येक व्यक्ती सुखी होण्यासाठी धडपड करत आहे आणि सुख शोधत आहे जगाला सुख शांतीची गरज आहे देशाला सुख शांतीची गरज आहे बुद्धाचा जो सिद्धांत आहे तो ह्युमॅनिटीसाठी आहे कारण बुद्ध हे ज्ञान आहे डिपेंडंट ओरिजिनेशन हा सिद्धांत जेव्हा म्हणतो आम्ही प्रतित्त्य समुत्पाद जेव्हा सिद्धांत म्हणतो आम्ही तो आमच्या मनामध्ये त्याला प्रस्थापित संशोधन करून तयार करता येते जसा बुद्धांना जे ज्ञान प्राप्त झालं कसं ज्ञान प्राप्त झालं जेव्हा त्यांनी महान घोर केली ती केवळ कशासाठी केली दुःखाचं कारण शोधण्यासाठी केली युनिव्हर्सल आहेत बुद्ध हे युनिव्हर्सल आहेत सगळ्या जगासाठी आहेत त्यामुळे सगळ्या जगा जगासाठी असण्यासाठी जगाला फायदा व्हावा बुद्ध कळाल्यानंतर अत्यंत अनमोल बुद्धाची जगाला गरज आहे जेव्हा बुद्ध जाणतो आपण बुद्ध हे थेरी प्रॅक्टिकल एक्सपेरिमेंट जेव्हा जाणतो तेव्हा आंतरिक मनाचं ज्ञान बुद्धाचं जे सायन्स आहे आणि बुद्धीचं सायन्स ऑफ सायन्स सुद्धा म्हणता येते कारण जेव्हा माइंड अँड मॅटरचे तुकडे होतात परमाणूमध्ये होतात आणि एक वेळा असे येते जेव्हा हॅप्पीनेस सरांनी म्हटलं हॅपीनेस श्रोतापन्न सकृतागामी अनागामी आणि आरण जे रिअल पीस ऑफ द माइंड खरे सुख आपल्या मनामध्ये हे चार आहे आणि हे प्राप्त करण्यासाठी सगळ्या ह्युमन बिईंगची सगळ्या जगातल्या मानवजातीची स्त्रीजातीची एकच धडपड पाहिजे की मला सुख कसं मिळेल इंटरनल पीस कसं मिळेल आध्यात्मिक सुख कसं मिळेल कारण ह्या थेरीमुळे मिळत आहे कारण जी तपश्चर्या आहे ती सायन्सवरती सुद्धा आपल्याला मांडता येते थोडीफार आणि सायन्सच्या पुढंसुद्धा जाऊ शकते कारण सायंटिस्ट आज जगामध्ये काम करत आहेत आणि सगळ्या आपापल्या पद्धतीने करत आहेत जसं पॉल ड्रॅग ग्रेटेस्ट सायंटिस्ट आहे आइन्स्टाईन ग्रेट सायंटिस्ट आहे हे सर्व जे काही सायंटिस्ट आहेत हायजिनबर्ग ग्रेट सायंटिस्ट आहेत आपण विज्ञान जे आहे जसं विज्ञान आणि सायन्स जे आहे बुद्धिजम अँड सायन्स आहे जे अनसर्टेन अनसर्टेन फाउंडेशन आम्ही होमिओपॅथिकमध्ये म्हणतो आणि अनिच्छा संख्या उपाद वेतन मिळून चेंजिंग फॅक्टर आहे बॉडीचे नियम बॉडीची डी एन आर एन ए ह्या रोगाची शरणकला जी आहे ती चेंज होत राहते त्यासाठी आम्हाला अंडरस्टँड करण्यासाठी सायन्स अंडरस्टँड करण्यासाठी बुद्धाची गरज आहे थेरी अंडरस्टँड करण्यासाठी बुद्धाची गरज आहे जीवन अंडरस्टँड करण्याची करण्यासाठी बुद्धाची गरज आहे विश्व समजून घेण्यासाठी बुद्धाची गरज आहे आणि आपला जीवन प्रवास समजून घेण्यासाठी बुद्धाची गरज आहे म्हणून ही अनमोल थेरी आहे कुणीही त्याचा वापर करून सुख शांतीसाठी वापर करू शकतो कारण हे नॅचरल आहे म्हणून बुद्धाची जगाला गरज आहे सर आपण आता औरंगाबाद शहरामध्ये सुद्धा पेशंट बघत आहात तर मागच्या मला वाटतं पंधरा दिवसा पण आपण आला होतात आज पण आपण आलात आजचा रिस्पॉन्स कसा आहे आणि भविष्यात आपण पंधरा दिवसाचे असणार किंवा महिनाभरण काय करत पेशंट जे आहेत औरंगाबादचे नांदेडला पण येतात मंथली येतात आणि त्यांचा आग्रह आहे की औरंगाबादला पण आम्हाला हे नॉलेज मिळावं आणि लोकांना लाभ व्हावा आणि माझी पण कम्पॅशन आहे पण विशेष मी नांदेडला असतो तर पेशंट नांदेडला पण नेऊ शकतात इथे पण नाही येईल मी आणि मेन कसं आहे की रोगी हा रोगी राहू नये आमचा हा उद्देश आहे कारण आमची कम्पॅशन आहे रोग होऊ नये म्हणून सर आपण काळजी घेतली पाहिजे आणि मेस मेन महत्त्वाचा भाग आहे औरंगाबाद खूप चांगले लोकांना फायदे झालेले आहेत लोकांचं कल्याण झालेलं आहे खूप लोकांची आम्ही सेवा केलेली आहे आणि आपला मी धन्यवाद देतो रिपोर्टर तुम्ही जे आलात तुमचं ग्रेट ग्रॅटिट्यूड आणि तुम्ही एक आमचे आधारस्तंभ आहात संदेशवाहक आहात कारण हा तुमचा जो संदेश आहे फार अनमोल असतो तुम्ही फार ग्रेट काम करत आहात तुमचे धन्यवाद किती, किती पेशंट आले होते आपले आणि प्रकारचे नाही आज पन्नास शंभर पेशंट आले होते आणि त्यांना खूप चांगल्या प्रकारे लाभ झालेला आहे आणि जेव्हा मी हे समजून सांगतो नॉलेज म्हणून काय करावं आणि जे रोग असतात पेशंटला मानसिक धैर्याची खूप आवश्यकता आहे त्याला सपोर्टिव्ह नेचर पाहिजे त्याला समजून सांगणं गरजेचं आहे आणि जेव्हा त्याला समजलं जात आहे की माझा रोगाचं ज्ञान हे आहे तेव्हा पेशंट खंबीर राहतात याच्यातला एक प्रश्न तुम्ही समजून सांगितलं किती पेशंट बरा होतो आणि गोळ्या दिल्याने किती बरा नाही दोन्ही दोन्ही भाग आहे सर त्याच्यात <laughs> नाही काउन्सलिंग बी फॅक्टर मेन आहे औषध बी फॅक्टर मेन आहे जेव्हा आपण आपल्या आतमध्ये कम्पेशन असते दया असते तेव्हा ऑटोमॅटिकच पेशंटचे पण आशीर्वाद मिळतात कारण आरोग्य परम लाभा निब्बान परमसुख बुद्धाचं पहिलंच वाक्य आहे त्रिपीटकमध्ये मागणीय बिमार होता आरोग्य परमलाभा निब्बान परमसुख कारण रोग्याची सेवा ही धम्माची सेवा आहे रोग्याची सेवा इनडायरेक्टली डायरेक्टली बुद्धाची सेवा आहे रोग्याची सेवा निसर्गाची सेवा आहे कारण रोगी हा रोगी पडू नये ह्या आमचा उद्देश असला पाहिजे कारण रोग्याची सेवा म्हणजे जेव्हा त्याला हॅपिनेस मिळतो जेव्हा त्याचे रोगाचे लक्षणं कमी होतात त्याला आंतरिक मनसुख मिळते आणि त्याची जे व्हायब्रेशन्स इनर्जी असते त्याचे जे ब्लेसिंग असतात ते फिजिशियनला डॉक्टरना मिळतात ही फार अनमोल सेवा आहे आणि ही सेवा करणं फार अनंत पुण्य आहे ते मला लाभत आहे आणि मी आपला ऋणी आहे धन्यवाद थँक्यू सो मच थँक यू सर आपला अनमोल वेळ आपण आपल्या शेअर केला त्यासाठी आम्ही सुद्धा आपल्या तुमची आवश्यकता गरज आहे सर थँक्यू हो